बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक टीम के टीमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak <clears throat> Sanjuji Hedau यांच्या निवासस्थानी सुरुवात चालू आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे दुःखी कैवारी लोकाचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आई उपस्थित आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, ज्येष्ठ सेवक, सेविका, मुलबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आता सेवकांनी आपापल्या बुद्धीच्या अनुसार margdarshan केले आहेत, आपापले अनुभव सांगितलेले आहेत. खूप त्या भगवंताची कृपा आहे. आपण भगवंतापाशी जेव्हा बैठकीत येतो तर परूनच परमेश्वराला विनंती करा का बाबा मी बैठकीत चाललो, कदाचित आम्हाला मला margdarshan करण्याची जरी वेळ आली तर परमेश्वरा margdarshan करून घेणारे हे तुम्ही आहे असं म्हणलं तर खरंच परमेश्वर margdarshan करून घेते. आजच्या बैठकीचे अध्यक्ष म्हणजे हा इटंकरजी मामा आहेत. त्यांना बैठकीत येण्याचा खूप त्रास येत असतो, कारण बैठकीत येण्याच्या अगोदर त्यांचे म्हणजे त्याला असं वाटते का माझी कंबर दुखते आणि खरंच त्यांचं एक दोन दोन वेळा त्यांचं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे, त्यांना बसण्याचा त्रास येते. पण पहा त्या परमेश्वराची कृपा आज <clears throat> जेव्हा बैठकीत आले, उभे झाले संजू भाऊ, पर अध्यक्षपद माझ्या मनात आलं होतं का निकोडे साहेबाला द्यायचं, आणि ते निकोडेजीनं शब्द काढला का इटंकर मामाला आज अध्यक्ष दिलं. तर पहा त्यांनी आज अध्यक्षपदाचं एका ठिकाणी पाहून राहिलो, पुष्कळ वेळ झाला तर त्या वेळा वेळेच्या अनुसार तिथं बसून आहेत, नाहीतर ते दहा पंधरा मिनटं बसले तर या इच्छा तिथं तिच्छा तिथं ते नाचत राहतात. तर पहा ते भगवंताची एक कृपा असते. ती त्यांच्या मुलांनी margdarshan केलं तरी पहा कुठंतरी आपला कसुटा होत असते, त्या कसुट्याचा सामना करणं हे जरुरी असते. असं नसते का काही चुका झाल्याच असेल बा, काय हे झालं पाहिजे असं असं बी नसते त्याच्यात. परंतु काय त्या मेहनत आहे, त्या मेहनतीला कुठंतरी आपण हार असते आपली, त्या हारमध्ये, परंतु परमेश्वरापाशी देर आहे अंधेर नाही आहे. भगवंताने सांगितलं का समोर तुफान येणार आहे, बाबाने सांगितलंय का सेवक जाग जाओ आगे तुफान आने वाला है. तर हे तुफान आहेत, तर ह्या तुफानाचा सामना आजच्या पिढीला करायचा आहे, कारण हर ठिकाणी तुफान येत असते. ह्या जीवनामध्ये तुफान येत असतं म्हणते, तुफान येत. आता या तुफानाचा सामना कसा असते हे सर्वांना मालूम आहे. कोणी का म्हणते वाराधून आली आणि उडवून नेलं, हे तुफान नसते. जीवनामध्ये तुफान येत असते, दुःखाचे तुफान येत असते, कधी मेहनतीचे तुफान येत असते, कधी आपल्या शिक्षणाचे तुफान येत असते.
कधी आपल्याला खूप मोठे मोठे तुफान येते, त्या तुफानाचा भगवंत सामना करून घेते, माझा हे पक्का आहे, पण त्याचा कसोटा बी होत असते. पण पाहूतच आहे, पण भगवंत ह्या आजच्या पिढीच्या मुलाला जो कधी भगवंताच्या चार तत्व तीन शब्दाने पाच नियमाने कधी चालत असेल तर तो सेवकाचा मुलगा सुद्धा मागे येणार नाही, हा माझा आत्मविश्वास आहे. आताच मुलीने margdarshan केलं सपनानी, तिनं म्हटलं का आम्ही चुक मी चुकलो असन, ते चुकली नाही हे मला माहीत आहे आणि ते चुकणार नाही, कारण तिचे स्वप्न खूप मोठे होते, तिचे स्वप्न बहुत मोठे होते. पण त्या परमेश्वराच्या कृपेनं काय होत असते असं नाही, त्याच्यात चुकी बोली नाही आहे. त्यांच्या त्या अभ्यासामध्ये आपण म्हणतो का आपल्याला एका दबाना मोठं स्वप्न, पण तो परमेश्वर आहे, आज ना उद्या तिचं स्वप्न साकार होईल हा माझा विश्वास आहे. कारण मी रात्रंदिवस भग-, परमेश्वराला मी का मागतो, धन मागतो, दौलत मागतो, पैसा मागतो, आदला मागतो, कधीच नाही मागत. लोक तर म्हणतात का मला पैसा द्या, धन द्या, दौलत द्या, मकान द्या का, तर मी ते कधीच नाही मागत. मी फक्त परमेश्वराला एकच मागते का बाबा चार मुलं आहे, हे धन आहे तुमचं, हे दौलत आहे, हे प्रॉपर्टी आहे आणि यांचं भलं करून घेणारे तुम्ही आहे, बस हेच एक धन आहे. चारही मुलं आपापल्या पायावर उभे व्हायला पाहिजे हा माझा विश्वास आहे. तसा त्यांचा विश्वास जागवून द्या, परमेश्वरापाशी त्यांचा विश्वास जागवून द्या, त्यांचे कर्म बनवून द्या बाबा, त्यांचे कर्म बनवून द्या आणि त्याला अभ्यास करण्याची अशी सबुद्धी निर्माण करा. मी हे त्या परमेश्वरा म्हणतो, परमेश्वरापाशी अशी रोज विनंती करतो. अनुभव सांगायला वेळ नाही, एक अनुभव सांगते तुम्हाला, जास्त नाही, शॉर्टकटमध्ये घेणार आहे, खूप मोठं नाही आहे आणि मोठा आहे रंगवून घेतलं तर तोच मोठा बनते. त्याला एक छोटं सांगतो. सासवा सुनाचा खूप झगडा होत असते का नाही, सॉरी, त्याच्या अगोदरची गोष्ट सांगतो तुम्हाला. एक सेवक आहे, तर त्या सेवकाचा एक अनुभव आहे. त्या मुलाची तब्येत खराब होते आणि तो परेशान होऊन जाते, त्याला हागी लागते तर हागीच लागते, समजनेवाले समजून जाते, सेवक इथंच बसलेला आहे. त्या मुलाला हागी लागते तर हागीच लागते, हागी बसली, उलटी झाली, उलटी सुरुवात, उलटीला सुरुवात झाली तर उलटीच लागते. तो सेवक दांदरून गेला, एका सेवकाच्या घरी गेला आपल्या कळमना शाखेमध्ये. सेवकाच्या घरी गेले आणि त्यांना म्हणाले का बा मला की मी खूप तरसताव, इथं कोणीतरी सेवक आहे का का margdarshan करणारे? मी कार्यकर्तापाशी जातो तरी मला असं मार्ग म्हणजे मला margdarshan भेटतच नाही, कसं करू? मग त्यांनी सांगितलं का सुधाकरजी वाडी बसमे या ओमसाई नगरमध्ये राहते बा, तिथं जा. आता मी त्यांना ओळखत नव्हतो, त्यांच्या तो माझ्या घरी आला आणि त्यांनी ते सांगितलं. मी पूर्णपणे त्यांचं margdarshan ऐक ऐकून घेतलं आणि बाबाला सामने केलं. बाबा म्हटलं हे आले दुःखी सेवक, हे माझ्यापाशी नाही आले, हे तुमच्यापाशी आले. त्याला माहीत नाही मी का परमेश्वराला म्हटलं तर मी आपल्या मनातून परमेश्वराला म्हणलं होतं. पण ते आले, आल्यानंतर त्यांनी सांगितलं का बाबा अशी अशी आमच्या हे परिस्थिती उंडालेली आहे, असं कोणतं का कारण आहे आणि का नाही हे आम्हाला काही कळून नाही राहिलं. मग मी म्हटलं तुमच्या घरी जीव किती आहेत, जीव किती आहेत? त्यांना सांगत त्यांनी सांगितलं आम्ही दोघं आहोत, दोन मुली आहे, एक मुलगा आहे आणि आई आहे. आणि याच घरचा अनुभव आहे तुम्हाला सांगतो. त्यांनी सांगितलं ते आईला अजूनही माहीत नाही, त्याचं ते कळलं की नाही कळलं त्याला माहीतच नाही. त्या बाईने margdarshan त्यांनी सांगितलं त्याला. मग त्यांनी सांगितलं का आमचा सासवा सुनाचं कसंच पटत नाही, त्यांच्या सासवा सुनाचं आमचं अजिबात पटत नाही, माझी सासू खूप बडबड करते, मग तू का करते? मग मी म्हणते तिच्या तोंडाला तोंड देते आणि तिच्या बरोबरच होते. अरे वा म्हणलं चांगली गोष्ट आहे. मी म्हटलं तिला चांगली गोष्ट आहे. म्हणलं तुझी आई, तू आई राहते तुझी, म्हणलं तू आईजवळ किती दिवस राहिली? तर म्हणते आईजवळ तर म्हणते वीस बावीस वर्ष झाली. आता सासूकडे आली ते तर किती दिवस राहशील? तुझी जिंदगानी सासूकडे येणार आहे म्हटलं, तुझं जीवन पूर्ण सासूच्या हातात येणार आहे म्हटलं. आज तू ते सासू आहे म्हटलं, उद्या तू सासू कोणाची बनशील म्हणलं. त्या बाईला मी समजवलं, तिला असं margdarshan केलं, घुमव घुमव margdarshan केलं त्या बाबाच्या कृपेनं. तिला कोणता मनात तिच्या पश्चातापाला हे मला नाही माहीत, हे मला काहीच नाही माहीत. ते रडायला बसली. म्हणलं तिला सांगितलं का तुझ्या आईनं जरी तुला दोन थापडा मारल्या तू का करशील, तिला मारशील का? म्हणते नाही. म्हणलं सासूनं तिला दोन थापडा मारल्या किंवा शिवा दिल्या तर तू तिला शिवा देशील, बरोबर आहे ना? हो, कारण सासू आहे ना, नवऱ्याची आई आहे. ते कोण आहे? नवऱ्याची आहे. ते कोणाची आहे? आपली आई आहे, बरोबर आहे का नाही? तू तिला मारशील का, तिला शिवा देशील का? म्हणते नाही. म्हणते हो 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 नाही म्हणलं तिने, नाही बी नाही म्हणलं. चला नंतर मध्ये तिला विचारलं, सांगितलं, मी margdarshan करायला सुरुवात केली. जे बी काय त्या परमेश्वराच्या कृपेनं margdarshan केलं आणि तिला सांगितलं, म्हणलं सासूबाई किती काही रागात असल, सासूबाई किती काही रागात असल, तिला आई म्हणते का आत्या म्हणते का मामीजी म्हणते? म्हटलं आई म्हणतो. मग तुला ऐकायला म्हणते म्हणतो तू, तिला आई म्हणायचं नाही ना, तुझी सासू आहे ना, सासूबाई म्हणायचं किंवा आत्याबाई म्हणायचं, मग तिला ऐकायला म्हणायचं. मग आई म्हटलं तर मग तिला आईच्या वाणी तिचा सापड केला पाहिजे का नाही? सून कोणती सून असे जगामध्ये, या इथं आपल्या बैठकीमध्ये कोणती सून असे, त्या सुनानं असा त्यांना ह्या केला पाहिजे का नाही? तर मी तिला सांगितलं, म्हणलं पाय आता जाशील घरी, तर म्हणलं एक काम करा आता, म्हणजे आम्ही तुम्ही कुठे चालले? म्हणजे आम्ही बाबाच्या टिमकीला जातो, तिकून जा म्हटलं घरी. घरी गेल्यानंतर एक घंट्यामध्ये भ-, भगवंताच्या पाशी बसा आणि एक घंट्यामध्ये तीन ज्योतीला त्या परमेश्वराला माफी मागा. आता तुमची तुझी सासू तर तुझ्याशी सध्या तर काही बोलणार नाही, तिला काय करायचं? मी त्याला सांगितलं, ते जरी म्हटलं रागात असल चाय मांडायचा, हासी खुशीनं तिला चाय द्यायचा म्हटलं. जेवण करायचं असल तिला जेवायला ते बसणार नाही, रागात सासू असल्यावर बसन का? वयाच्या उमरमध्ये सासूला थोडंसं काही बोललं का नाही बिलकुल तुफान मेल होऊन जाते, आहे ना? त्याचा फरक नसते तो, उद्या तुमच्यावर आहे, परवा माझ्यावर पण आहे, समजला? वयाच्या अनुसार असते, वयाच्या अनुसार असते. कधी काही ह्या एक माणूस आला होता त्या कडामण्यामध्ये, कडामण्यामध्ये एक आला होता, margdarshan करायला थोडा वेळ लागते बाबा, थोडा टाइम लागते. एक ग्रस्त आला होता, त्यांच्या घर खूप लखपती होतं. अरे लखपती होतं त्या काळामध्ये, आम्ही इथं जा-, जास्त जा-, दहा बारा मकान होते. आणि तो माणूस येऊन इथं आणि मरून गेला. त्यांचं तिस आम्ही मैत केली, तिसरा दिवस केला. सांगा, त्याचं घरचे लखपती होते, घराने माहीत पडल्या, त्याचे मुलं बाळ आले, ते कोण्या कामाचं हे धन दौलत को त्या, अरे त्या सासऱ्याला जरी सुनानं म्हणलं नसतं तर तो सासरा घराच्या बाहेर निघून आला नसता आणि त्याचा जीव अधोगती गेला नसता बगर आण्या अना पाण्याने. सांगा, तर असं हे margdarshan आहे. तर पहा, कोणीच असे, सासू असे किंवा सून असे, सासूने बी सुनाला मुलीच्या वाणीच रंगारला पाहिजे आणि सुनाने बी सासूला आईच्या वाणीच रंगारला पाहिजे. त्या बाबाच्या मार्गाची खूप परंपरा चालत राहणार आहे. आणि कधी आपल्या केसाले का ना सासूबाईला दुःख होणार ना परिवाराला दुःख होणार. आता पहा, तेवढं ते margdarshan केलं आणि एक घंट्यात तीन ज्योती लावून माफी मागितली, तर पहा त्या परमेश्वराची कृपा झाली. त्याच दिवशी वैद्य महाराजच्या हातचं ते आता ते बहुत भानगड कान झाली त्या सेवकाची, जाऊ द्या असू द्या. त्याच्याच घरी हवन होता, तर तो मुलगा, मी गेलो हवनाला तर तो मांडवामध्ये तो मुलगा खेळत होता. पहा भगवंताची कृपा, तेव्हापासून तो पोरगा आताही सुख समाधानी ना. आता ते मोसम आहे, हात आहे, पाय आहे, ते तर जीवनामध्ये लागू आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. काही बोलण्यात चालण्यामध्ये, काही माझ्या हाताने, मुलाबाळाच्या हाताने, परिवाराच्या हाताने, काही कडामण्या शाखेच्या सर्व सेवकाच्या हाताने ज्या बी काही बाबा कळत न कळत काही भूलचूक झाल्या बी असतील ते याची आम्हाला भगवान बाबा हनुमानजी आम्हा बालकांना क्षमा करा. महान त्यागी बाबा जुमदेवजी आम्हा बालकांना क्षमा करा. वाराणसी आई सुद्धा आम्हा बालकांना क्षमा करा. आणि बसलेले कडामण्या शाखेचे सर्व सेवक कोणाला बोलण्या चालण्यामध्ये काही येडे वाकडे झाले बी असन होते, त्या सेवकच आहेत, तर त्याही एकामेकाला सर्व सेवक तुम्ही क्षमा करा. एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.